नमस्ते मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, टायटलप्रमाणे तुम्ही बघितलंच असेल तर आज मी काय तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आज अशा दोन वस्तू मी सांगणार आहे ज्या तुम्हाला फ्रीज असो किंवा तुमचं घर असो यामध्ये कधीही सोबत ठेवायच्या नसतात. तर कोणत्या अशा वस्तू आहेत ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही समाजामध्ये वावरताना बघितलं असेल की बऱ्याच घरांच्या दरवाजावर किंवा गेटवर, प्रवेशद्वारावर, दुकानाच्या प्रवेशद्वारावर तुम्हाला लिंबू मिरची सोबत अटकवलेली दिसली असेल. तर ती का अटकवली जाते? तर याचं मुख्य कारण म्हणजे जिथंही लिंबू मिरची सोबत असते तिथं माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी म्हणजे दरिद्रता तिथं वास करत नाही. लिंबू मिरची जर गेटवर, प्रवेशद्वारावर असेल तिथं माता लक्ष्मी दारात येऊनच वापस जाते. त्यामुळे दारावर किंवा प्रवेशद्वारावर लिंबू मिरची ही अटकवली जाते. आणि बघा, आपण जेव्हाही भाजी वगैरे घ्यायला जातो तर बऱ्याच वेळेला म्हणजे कायमच आपण लिंबू आणि मिरची सोबत घेत असतो, पण घरामध्ये कधीही फ्रीजमध्ये लिंबू आणि मिरची जी आहे ती कधीही सोबत ठेवायची नसते. तर याचं मुख्य कारण म्हणजे लिंबू आणि मिरची घरामध्ये जर एकत्र ठेवली तर तिथं अलक्ष्मी म्हणजे दरिद्रता आकर्षित होते, तिथं दरिद्रता वास करते, तिथं तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वास करत नाही. तुमचा कमावलेला पैसा आहे तो तुम्हाला पुरत नाही. तुम्ही कमवाल हजार रुपये आणि खर्च कराल पंधराशे रुपये, अशा प्रकारे तुमचा व्यवहार होतो. त्यामुळे लिंबू आणि मिरची जी असते ती कधीही फ्रीजमध्ये एकत्र ठेवायची नसते. जर तुम्ही लिंबू मिरची मग आपण खाणं सोडून द्यायचं का? तर असं नाही आहे. लिंबू मिरची तुम्ही आणू शकतात, पण घरामध्ये कधीही लिंबू मिरची जी आहे ती सोबत ठेवायची नसते. लिंबू तुम्ही फ्रीजमध्ये खालच्या कप्प्यामध्ये ठेवा आणि मिरची जी असते ती वरच्या कप्प्यामध्ये ठेवू शकतात, किंवा मिरची खालच्या कप्प्यामध्ये ठेवा, लिंबू वरच्या कप्प्यामध्ये ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला लिंबू मिरची सोबत ठेवायची नाही. जर तुम्ही सोबत ठेवाल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळेच घराच्या किंवा दरवाजाच्या, दुकानाच्या प्रवेशद्वारावर लिंबू मिरची अटकवली जाते, कारण की माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी जरी आली तर ती प्रवेशद्वारावरचं लिंबू मिरची बघून ती तिथूनच वापस जाईल. त्यामुळे घराच्या किंवा दुकानाच्या प्रवेशद्वारावर लिंबू मिरची अटकवली जाते. त्यामुळे घरामध्ये कधीही लिंबू मिरची जी आहे ती कधीही सोबत ठेवायची नसते.
आशा आहे की तुम्हाला मी सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.